नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, अलीकडेच राज्यात एक फार मोठा शिक्षण घोटाळा उजेडात आला, उघडकीस आला. त्यात तर थेट एका शिक्षण उपसंचालकालाच अटक झाली आणि ओघाने त्याचे साथीदार देखील पाच सहा आहेत बहुधा, ते देखील आज तुरुंगात आहेत. मित्रांनो, मी गेल्या सुमारे 8-10 वर्षापासून शिक्षण खात्यात होत असलेल्या गैरकारभाराविरोधात, घोटाळ्यांविरोधात सातत्याने चौकशीची मागणी करतोय. पण मी पडलो एक सामान्य माणूस. सामान्य माणसाचं ऐकतं कोण? मी मात्र हा सगळा पाठपुरावा सुरूच ठेवला होता. आणि मध्यंतरी एक आपल्याकडे शिक्षण आयुक्त महाशय येऊन गेले, सूरज मांढरे साहेब त्यांचं नाव, ते IAS आहेत. त्यांनी अशीच एक गुगली टाकली की मी 40-50 शिक्षणाधिकाऱ्यांची संपूर्ण पुराव्यासह तक्रार DG anti corruption यांच्याकडे दाखल केली आहे. त्यांचं हे वक्तव्य बहुधा 2022च्या मध्यातलं, आजवर सगळा शुकशुकाट आहे. त्यांना म्हणजे सूरज मांढरे साहेबांना, DG anti करप्शनला मी बऱ्याच वेळा विचारायचा प्रयत्न केला, पण या लोकांनी गोपनीयतेच्या नावाखाली काखा वर केल्या आणि त्यांच्या यादीत जे कोणी शिक्षणाधिकारी होते नव्हते त्यांना काय तो एक संदेश गेला आणि पुढे काय झालं असेल हे आपण सगळेच जाणतो. मित्रांनो, त्याच अनुषंगाने उत्तर महाराष्ट्रात वेगवेगळ्या शिक्षणाधिकारी कार्यालयात होणारा गैरप्रकार, होणारी कायद्याची नियमांची पायमल्ली हे सातत्याने मी राज्य शासनाच्या कानावर टाकत होतो, ओरडत होतो. आता असं वाटायला लागलं की त्या माझ्या आरडाओरडीला किंचित से का होईना यश येते आहे.
माझ्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे नुकताच नाशिक महानगरपालिकेचा शिक्षण अधिकारी, जो आमच्या धुळे जिल्ह्यातला निवासी आहे असं त्यांनी मला एकदा मागे सांगितलं होतं, श्रीयुत BT Patil उर्फ भाऊसाहेब पाटील यांनी केलेल्या गैरप्रकाराविरोधात मी प्रत्येक स्तरावर पुराव्यासहित पत्रव्यवहार केला. सुरुवातीला तर मी त्यांचे जे आयुक्त होते अशोक करंजकर साहेब यांना भेटून हे सगळे पुरावे देऊन त्यांना हा गैरप्रकार थांबवा अशी विनंती केली होती. कालांतराने मला असं लक्षात आलं की श्रीमान अशोक करंजकर साहेब यांच्या संरक्षणातच हे शिक्षणाधिकारी महोदय श्री BT Patil हे असे गैरउद्योग करत होते. मग मी शिक्षण आयुक्त कार्यालयाला लिहिलं, त्यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यांनी माझ्या तक्रारीची दखल घेऊन माझे पत्र नाशिकचे विभागीय शिक्षण उपसंचालक आहेत श्री BB Chavan साहेब यांच्याकडे ते वर्ग केलं. या ठिकाणी मी निश्चितच शिक्षण उपसंचालक माननीय BB Chavan साहेबांचे कौतुक करेन आणि त्यांना धन्यवाद देखील देईल की त्यांनी देखील तात्काळ माझ्याहीकडनं आणि त्यांच्या सोर्सेसकडनं माहिती घेऊन नाशिक मनपाच्या शिक्षणाधिकाऱ्याला खडसावून पत्र लिहिलं. पण त्याचा घोटाळा जग जाहीर होता, त्यामुळे त्याने त्यांच्या पत्राला कोणतंही उत्तर दिलं नाही. आमच्या भाषेत त्या शिक्षणाधिकाऱ्याने शिक्षण उपसंचालक महोदयांच्या पत्राला केराची टोपली दाखवली. कारण स्पष्ट आहे. मग मी पुन्हा श्री BB Chavan साहेबांकडे पाठपुरावा सुरू केला. शिक्षण उपसंचालक माननीय BB Chavan साहेब यांनी तत्कालीन जे आयुक्त होते त्यांना संपूर्ण वस्तुस्थिती लिहून आणि त्याप्रमाणे कारवाई करा असे देखील विनंती वजा आदेश केल्याचं पत्र माझ्याजवळ आहे. दरम्यानच्या काळात माझी दोनदा तीनदा श्री अशोक करंजकर साहेबांची भेट झाली. प्रत्येक वेळा त्यांचं तेच, नरो वा कुंजरोवा. अर्थात दरम्यानच्या काळात माझ्या सोर्सेसकडनं मी माहिती घेत होतो की ज्या प्रस्तावाला किंवा ज्या आदेशाला नाशिक मनपाच्या आयुक्तांची रीतसर परवानगी घ्यायची होती, ती न घेता BT पाटलाने सरळ सरळ काही नाशिक शहराच्या बाहेरच्या उमेदवारांना नाशिक शहरातल्या शाळांमध्ये शिक्षक म्हणून समायोजित केलं, जे संपूर्णतः गैर होतं, अत्यंत बेकायदेशीर होतं. पण मित्रांनो, यात एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला मी सांगतो की या त्याच्या गैरप्रकारात एक शिक्षणाधिकारी आणि एक उपशिक्षणाधिकारी हे दोन्हीही सामील आहेत. कारण ह्या दोघांच्या सौभाग्यवतींना जिल्हा परिषदेतून नाशिक मनपाकडे बेकायदेशीर पद्धतीने वर्ग करून घेण्याचा उद्योग देखील या BT पाटलांनी केला होता. आणि खाजगीत या दोघं महोदयांनी मला सांगितलं होतं की त्याने त्याची फी वसूल करून आमचे काम केले. म्हणजे हा BT Patil इतका शेफारला होता. आणि मी जेव्हा जेव्हा त्यांना भेटलो त्यांना म्हटलं, साहेब विस्तवाशी खेळतात तुम्ही, तुम्हाला परवानगी नसताना आणि बेकायदेशीरपणे तुम्ही हे उद्योग करतात, याच्यात मनपाचे तर आर्थिक नुकसान आहेच आणि त्या शिक्षकांना 50% वेतनाच्या 50% हे राज्य शासन देतं, हे राज्य शासनाचे देखील नुकसान आहे. पण त्यांनी अजिबात जुमानलं नाही, कारण मनपा आयुक्त अशोक करंजकर त्यांच्या खिशात असावेत, त्यांच्याशी त्यांची आर्थिक तडजोड किंवा आर्थिक देवाणघेवाण झालेलीच असावी. मी जेव्हा जेव्हा म्हणून आयुक्त माननीय अशोक करंजकर साहेबांना भेटलो, त्यांनी एक तर 10 सेकंदात मला उडवून लावलं आणि मला म्हणाले, असं बेकायदेशीर आणि गैरकृत्य मी मनपात होऊ देणार नाही, मी माहिती घेतो आणि योग्य ती कारवाई करतो. 10 सेकंदात त्यांचं उत्तर. आणि आयुक्ताकडे काय उलट पावली परत फिरावं लागतं, कारण त्यांचे 2-4 लोक आपल्या आजूबाजूला घेरलेले असतात, त्यांनी जो काही कुबाण केलं करणार काय, म्हणून तिथून काढता पाय घ्यावा लागला. मात्र मी त्यांना प्रत्येक वेळेला लेखी पत्र देखील दिले होते. असं असताना मित्रांनो, एक 4-5 दिवसापूर्वी हा BT Patil निलंबित झाला, त्याचे वृत्त येऊन धडकले, तसा शासन निर्णय देखील आला.
मित्रांनो, ह्या शासनादेशाच्या विरोधात माझी तक्रार अशी आहे किंवा माझी भूमिका अशी आहे की केवळ BT पाटीलच नव्हे तर तत्कालीन मनपा आयुक्त माननीय अशोक करंजकर साहेब यांच्या विरोधात देखील योग्य ती कडक कारवाई व्हायला पाहिजे होती. का केवळ BT पाटलाचा दोष नव्हता त्या गोष्टीत? BT पाटलाचा दोष होता का केवळ? आयुक्तांच्या निदर्शनास लेखी पत्राद्वारे मी तक्रार दाखल केली होती, त्यांचाही तेवढाच सहभाग असला पाहिजे. जी शिक्षा BT पाटलाला तीच शिक्षा तत्कालीन मनपा आयुक्त माननीय अशोक करंजकर साहेबांना मिळायला हवी, नाहीतर लोकांचा व्यवस्थेवरचा विश्वासच उडून जाईल. का छोटा अधिकारी होता म्हणून BT पाटलाचा बळी घेतला आणि हे वरिष्ठ आहेत म्हणून यांना माफ? यांच्या या उद्योगामुळे राज्य शासनाचं पर्यायाने सर्वसामान्य जनतेचं मोठा विश्वासघात होत आर्थिक नुकसान देखील झालं आहे. त्याला जबाबदार एकटा BT Patil नव्हे, व्यवस्थेतले इतरही घटक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे तत्कालीन मनपा आयुक्त माननीय अशोक करंजकर साहेब. त्यामुळे आता याच्या पुढे जाऊन मी परत यासाठी प्रयत्न करणार आहे की या संपूर्ण उद्योगात BT पाटलाचे जे वरिष्ठ साथीदार होते माननीय अशोक करंजकर साहेब यांच्यावर देखील योग्य ती कायदेशीर कडक कारवाई व्हावी. मित्रांनो, माझ्या या प्रयत्नात आपली देखील साथ आवश्यक आहे आणि यात माझ्या व्हिडिओच्या अनुषंगाने आपल्याकडे काही अधिकची माहिती असेल तर कृपया मला पुरवण्यात यावी. आणि जोडूनच एक विनंती अशी की माझा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला उपकृत करा, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.